तर सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे का ह्या सगळ्या नियोजनामध्ये जे शेतकरी चांगलं खताचं पाण्याचं व्यवस्थापन करतात त्यांना अशा पद्धतीची क्वालिटी, आता ही फणी बघितली तुम्ही साईज, एकदम जबरदस्त क्वालिटीची साईज तिथं तुम्हाला बघायला मिळते. आणि पूर्ण जवळजवळ 30, 35, 40 किलोची रास ही तुम्हाला बघता येईल. अशा पद्धतीचं हे सगळं व्यवस्थापन बनाना. आणि माझं एक म्हणणं शेतकऱ्यांना की अशा प्रकारचे जोपर्यंत तुम्ही 5-10 ठिकाणी बागा जाऊन बघत नाही तोपर्यंत टिश्यू कल्चर केळी रोपांची निवड आणि त्यासोबतचं व्यवस्थापन हे तुम्ही नाही केलं तरी चालेल, पण जोपर्यंत तुम्ही प्रत्यक्ष बघत नाही तोपर्यंत ह्या पद्धतीची माल क्वालिटी हे तुम्ही पण आणू शकता. पण त्यासाठी प्रॉपर सगळ्या गोष्टींचं नियोजन असणं गरजेचं आहे. आणि आधी तुम्ही पूर्ण माहिती घ्या की banana house tissue कल्चरची केळीची रोप महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात ते तुम्हाला तिथले प्लॉट बघता येतील आणि ते प्लॉट बघितल्यानंतर.